राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
हो, बरोबर आहे.
मतलब 5 दिन में हो जाएगा पूरा.
राम शिंदे सर थोडे नैराश्यामध्ये आहेत, डिप्रेशनमध्ये आहेत. खूप मोठा पैसा वापरून सुद्धा, दडपशाही गुंडाशाही करून सुद्धा, प्रत्येक गल्लीमध्ये घरापर्यंत पोहोचून सुद्धा मी माझ्या मतदारसंघात नसताना त्यांचा तिथं पराजय झालेला आहे आणि त्या नैराश्यामध्ये ते कुठेतरी बोलतात असं आपल्याला म्हणावं लागेल. आता ते जर फक्त कॉन्ट्रॅक्ट बद्दल बोलत असतील तर तसं बघितलं तर मग मी फक्त कॉन्ट्रॅक्ट अजितदादांबरोबर केला आहे, अमित शहांबरोबर केलेला आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर केलेला आहे, बावनकुळे साहेबांबरोबर केलेला आहे की माझ्या मतदारसंघामध्ये तुम्ही प्रचाराला येऊ नका. पण भाजपचे नेते माझ्या मतदारसंघामध्ये राम शिंदेच्या बाजूने तिथं प्रचाराला आले नाही. नड्डा साहेबांबरोबर त्यांनी वेगळा कॉन्ट्रॅक्ट केला होता की तिथे या, मात्र बोलू नका. म्हणजे आज झालं असं आहे की हे हास्यास्पद आहे. तुम्ही हरला आहात, हरल्यानंतर तुम्ही कुठेतरी नैराश्यामध्ये कुठेतरी गणित डाव तिथे खेळत आहात. 2019ला सुद्धा अशाच पद्धतीने ते बोलले होते, डोळ्यात पाणी आणून बोलले होते आणि खापर कोणाच्या डोक्यावर फोडलं होतं?
मुंबई में दे दिया क्या? मुंबई में दे दिया. लगा था का? लगा था, हिलच आहे. हाँ, नहीं.
के के पाटील साहेबांवर.